नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं राठोड ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आपला विषय आहे भूगोल आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्राच्या भूगोलचा अतिशय सोपा आणि साधा घटक आहे ज्यावरती आयोगानं बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेले आहेत. तर तो चॅप्टर आहे महाराष्ट्राच्या राजकीय सीमा आणि महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमा आहेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आयोगानं मागच्या आपण जर प्रिव्हियस इयर क्वेश्चन जर बघितला तर तुम्हाला भरपूर सारे प्रश्न त्यावरती पाहायला भेटतात. अतिशय सोपा साधा घटक आहे, पण आपल्याला तो परफेक्ट माहित असेल तर 100% आपला एक मार्क फिक्स आहे. मी पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या भूगोलचा अभ्यास करत असताना आपल्याला बऱ्याच गोष्टी समजणं अत्यंत गरजेचं आहे. हळूहळू आपण त्या गोष्टीचा जर अनुकरण करत गेला तर आपल्याला महाराष्ट्राचा भूगोल एवढा कठीण जाणार नाहीये. तर यातला जो पहिला घटक आहे महाराष्ट्राच्या, आपण त्याला काय म्हणतो, राजकीय सीमा. महाराष्ट्राच्या शेजारील असणारे राज्य आणि त्यांना संलग्नित असणाऱ्या जिल्ह्यांची संख्या. अत्यंत सोपा बीट आहे. तर आपल्याला बघा, महाराष्ट्राचा जर आपण हे पूर्ण जर मॅप पाहिला तर महाराष्ट्राची ही जी दिशा आहे, ही दिशा महाराष्ट्राची कोणती आहे, तर महाराष्ट्राची आपण त्याला वायव्य दिशा असं म्हणतो आपण. आणि वायव्य दिशेचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्राच्या वायव्येला आपण बघितलं, ही दिशा जी आहे, ही दिशा ही महाराष्ट्राची वायव्य आहे. वायव्येला आपल्याला गुजरात राज्य पाहायला भेटतं. महाराष्ट्राच्या उत्तरेला मध्य प्रदेश आहे, महाराष्ट्राच्या पूर्वेला छत्तीसगड आहे, महाराष्ट्राच्या आग्नेयेला तेलंगणा आहे आणि महाराष्ट्राच्या दक्षिणेला कर्नाटक आहे आणि परत महाराष्ट्राच्या दक्षिणेला गोवा आहे. ओके, म्हणजे महाराष्ट्राच्या शेजारील असणारे राज्य, वायव्येला गुजरात, उत्तरेला मध्य प्रदेश, पूर्वेला छत्तीसगड, आग्नेयेला तेलंगणा, दक्षिणेला कर्नाटक, परत दक्षिणेला गोवा. आता आपण महाराष्ट्राच्या बघा वायव्येला जर विचार केला तर गुजरात, मग गुजरातला कोणत्या चार जिल्ह्यांच्या सीमा संलग्नित आहेत? वायव्येचं राज्य गुजरात, वायव्येला महाराष्ट्रातल्या चार जिल्ह्यांच्या सीमा संलग्नित आहेत. आणि चार जिल्ह्यांच्या सीमेचा जर विचार केला, यातलं जे पहिलं आहे ते पहिलं म्हणजे कोणतं आहे, पालघर आहे, एक नंबरला पालघर. त्याच्यानंतर 2 नंबरला नाशिक आहे आणि त्याच्यानंतर 3 नंबरला जर आपण विचार केला तर इथं धुळे आहे आणि 4 नंबरला जर आपण विचार केला तर तो नंदुरबार आहे. म्हणजे गुजरात राज्याला महाराष्ट्रातील 4 जिल्ह्यांच्या सीमा संलग्नित आहेत, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार.
ओके, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार. दिशा वायव्य, राज्य गुजरात, 4 जिल्ह्यांच्या सीमा पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार. म्हणजे या 4 जिल्ह्यांच्या सीमा कोणाला संलग्नित आहेत? गुजरातला आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, या 4 जिल्ह्यांचा विचार करता जास्त जास्त नंदुरबार जिल्ह्याची सीमा गुजरातला आहे. म्हणजे जास्त सीमा कोणाची संलग्नित आहे? नंदुरबारची. आणि कमी सीमा कोणाची संलग्नित आहे तर ती धुळ्याची आहे. ओके, क्लिअर आहे? अत्यंत सोपा घटक आहे विद्यार्थी मित्रांनो. लक्षात कसं ठेवायचं? वायव्येला गुजरात, 4 जिल्ह्यांच्या सीमा पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार. जास्त नंदुरबार, कमी धुळे. दिशा वायव्य, राज्य गुजरात. किती जिल्हे? 4 जिल्हे. ओके, त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या उत्तरेला मध्य प्रदेश आहे आणि मध्य प्रदेशला महाराष्ट्रातील 8 जिल्ह्यांच्या सीमा म्हणजे सर्वाधिक जिल्ह्यांच्या सीमा या मध्य प्रदेश राज्याला संलग्नित आहेत. दिशा उत्तर, राज्य मध्य प्रदेश, जिल्ह्यांची संख्या 8. मग ह्याच्यामध्ये 8 मध्ये जर आपण विचार केला तर मध्य प्रदेशला 1 नंबरला कोण आहे? नंदुरबार आहे. 1 नंबरला नंदुरबार, त्याच्यानंतर 2 नंबरला धुळे, त्याच्यानंतर 3 नंबरला जळगाव आणि 4 नंबरला बुलढाणा. ओके, म्हणजे बघा इथं हा नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा पहिले 4. परत एकदा सांगतोय, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा. पुढे आपण बुलढाण्याच्या नंतर अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया. म्हणजे ह्या सलग 8 जिल्ह्यांच्या सीमा कोणाला संलग्नित आहेत? मध्य प्रदेशला. मध्य प्रदेशला 8 जिल्हे आहेत. दिशा उत्तर आहे. कुठून सुरुवात होते? नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया. यामध्ये सर्वात जास्त सीमा ही कोणाची आहे? अमरावतीची आहे. आणि सर्वात कमी सीमा ही कोणाची आहे तर ती बुलढाण्याची आहे. म्हणजे 8 जिल्ह्यांपैकी जास्त सीमा ही कोणाशी संलग्नित आहे? अमरावतीची जास्त सीमा मध्य प्रदेशला संलग्नित आहे आणि सर्वात कमी बुलढाण्याची भूसीमा ही मध्य प्रदेशला संलग्नित आहे.
त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या पूर्वेला छत्तीसगड आहे. छत्तीसगडला 2 जिल्ह्यांच्या सीमा आहेत, गोंदिया आणि गडचिरोली. गोंदिया आणि गडचिरोली. दिशा पूर्व, राज्य छत्तीसगड, 2 जिल्हे गोंदिया आणि गडचिरोली. महाराष्ट्राच्या आग्नेयला तेलंगणा, तेलंगणाला 4 जिल्ह्यांच्या सीमा, एक गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड. ओके, गडचिरोली म्हणजे गडचिरोली, त्याच्यानंतर चंद्रपूर, त्याच्यानंतर यवतमाळ, त्याच्यानंतर नांदेड. दिशा आग्नेय, राज्य तेलंगणा, 4 जिल्हे गडचिरोली, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड या 4 जिल्ह्यांच्या सीमा तेलंगणाला संलग्नित आहेत. तेलंगणाला जास्त सीमा कोणाची आहे? नांदेडची आहे. आणि तेलंगणाला सर्वात कमी सीमा ही कोणाची आहे? यवतमाळची आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणेला कर्नाटक आहे आणि कर्नाटकला 7 जिल्ह्यांच्या सीमा संलग्नित आहेत. त्याच्यामध्ये 1 नंबर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर. परत एकदा नांदेड, त्याच्यानंतर लातूर, त्याच्यानंतर धाराशिव, त्याच्यानंतर सोलापूर. बघा परत एकदा नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, त्याच्यानंतर सांगली, त्याच्यानंतर कोल्हापूर आणि त्याच्यानंतर सिंधुदुर्ग. ओके, मी परत एकदा सांगतोय बघा, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो 7 जिल्ह्यांच्या सीमा आहेत, दिशा दक्षिण आहे, राज्य कर्नाटक आहे, जिल्ह्यांची संख्या जास्त, यामध्ये सर्वात जास्त सीमा ही कोणाची आहे? सांगलीची आहे. आणि सर्वात कमी कोणाची आहे तर ती सिंधुदुर्गची आहे. परत महाराष्ट्राच्या दक्षिणेला गोवा आहे आणि गोव्याला फक्त एका जिल्ह्याची सीमा आहे, तो म्हणजे कोणता आहे? सिंधुदुर्ग. आता आपल्या महाराष्ट्राच्या शेजारी हे जे काही राज्य आहेत ह्या गुजरात आणि मध्य प्रदेशला मिळून महाराष्ट्राची 1725 एवढी भूसीमा ह्या दोन राज्यांना संलग्नित आहे. किती? 1725. आणि आपण जर बघा इथं जर विचार केला छत्तीसगडला 750 एवढी भूसीमा ही कोणाला संलग्नित आहे? छत्तीसगडला आहे. आणि तेलंगणा आणि कर्नाटकचा विचार केला तर 1875 एवढी भूसीमा ही कोणत्या दोन राज्यामध्ये संलग्नित आहे? तेलंगणा आणि कर्नाटक. आणि महाराष्ट्राची जी पश्चिम भूसीमा आहे ती किती किलोमीटर आहे? 1825 किलोमीटर आहे. अतिशय सोपा आणि खूप मी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. 100% प्रश्न आला तर तो आपला चुकला नाही पाहिजे. फक्त तुमची एक जिम्मेदारी आहे, आपल्या नोट्स आहेत त्या नोट्स मध्ये प्रत्येक जिल्ह्यामधले कोणते तालुके त्या राज्यांना संलग्नित आहेत हे आपल्या नोट्समध्ये तुम्हाला डाटा मिळेल. नक्कीच तुम्ही कोर्स परचेस केल्याच्या नंतर नोट्स तुम्हाला त्या PDFच्या माध्यमातून अवेलेबल करून दिले जातील. यानंतरचा अतिशय सोपा घटक आहे, सिंपल साधा आहे, बऱ्याच वेळा आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमा आहेत. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमेमध्ये जर आपण विचार केला तर इथं बघा, महाराष्ट्राच्या जर आपण बघा वायव्य दिशेला जर विचार केला तर महाराष्ट्राच्या वायव्येला इथं पालघरमध्ये दमणगंगा नावाची नदी आहे. कोणती नदी आहे? दमणगंगा. आणि जिल्हा कोणता येतो? पालघर येतो. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या आपण थोडस परत वर आलात तर इथं गाळणा डोंगर रांग आहे. कोण आहे? गाळणा डोंगर आहे. आणि ह्या गाळणा डोंगरचा जर विचार केला तर ही गाळणा डोंगर तुम्हाला 3 जिल्ह्यामध्ये पाहायला भेटते. 1 नंबरला नाशिक, 2 नंबरला धुळे, 3 नंबरला नंदुरबार. त्याच्यानंतर परत महाराष्ट्राच्या आपण याच वायव्येला आलात तर इथं तुम्हाला नाशिकमध्ये काय पाहायला भेटते तर नाशिकमध्ये सातमाळा डोंगर रांग पाहायला भेटते. म्हणजे महाराष्ट्राच्या वायव्येला पालघरमध्ये दमणगंगा नदी आहे. परत महाराष्ट्राच्या वायव्येला गाळणा डोंगर रांग आहे, नाशिक, धुळे, नंदुरबार मध्ये आहे. आणि त्याच्यानंतर परत आपण महाराष्ट्राच्या वायव्येला गेलात नंदुरबार मध्ये, कुठं? नंदुरबार मध्ये तुम्हाला तोरणमाळचा पठार दिसतो. काय दिसतो? तोरणमाळचा पठार. याच नंदुरबार मध्ये तोरणमाळचं थंड हवेचं ठिकाण आहे. आणि याच नंदुरबार मध्ये तुम्हाला अस्थंबा नावाचं एक उंच शिखर पाहायला भेटतं. आणि हे अस्थंबा नावाचं उंच शिखर या सातपुडा पर्वतरांगेत आहे. सातपुडा पर्वतरांग महाराष्ट्राच्या उत्तरेला आहे. या सातपुडा पर्वतरांगेतलं महाराष्ट्रातलं उंच शिखर अस्थंबा आहे. आणि हे कोणत्या जिल्ह्यात आहे? नंदुरबार मध्ये आहे. आणि या अस्थंबाची उंची किती आहे? 1325 मीटर. कोणाचा भाग आहे? सातपुडाचा आहे. जिल्हा कोणता आहे? नंदुरबार आहे. उंच शिखर कोणतं? अस्थंबा. उंची किती आहे? 1325 मीटर. थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे? तोरणमाळ. पठार कोणता आहे? तोरणमाळ. दिशा कोणती आहे? वायव्य, किंवा त्याला उत्तर तरी काही अडचण नाहीये. महाराष्ट्राच्या उत्तरेला सातपुडा पर्वतरांग आहे. आणि ही जी सातपुडा पर्वतरांग आहे, ही सातपुडा पर्वतरांग जर आपण अमरावतीमध्ये आलात तर अमरावतीमध्ये तिला गाविलगड या नावाने ओळखतात.
आणि याच अमरावतीमध्ये सातपुडा पर्वत रांगेतलं उंच शिखर म्हणजे वैराट आहे. कोण आहे? वैराट आहे. आणि या वैराटची उंची किती आहे? 1177 मीटर आहे. किती आहे? 1177 मीटर. कोणाचा भाग आहे? सातपुडा पर्वत रांग आहे. सातपुडा कुठं आहे? महाराष्ट्राच्या उत्तरेला आहे. इकडून नंदुरबारला येते आणि इकडं अमरावतीला येते. अमरावतीमध्ये काय म्हणतात? गाविलगड म्हणतात. इथलं उंच शिखर वैराट, इकडचं उंच शिखर अस्तंबा, इकडची उंची 1325, इकडची उंची 1177, इकडचा जिल्हा अमरावती, इकडचा जिल्हा नंदुरबार, पर्वतरांग सातपुडा, दिशा कोणती? उत्तर. त्याच्यानंतर याच अमरावतीमध्ये चिखलदरा नावाचं थंड हवेचं ठिकाण आहे. कोणतं? चिखलदरा. शिखर वैराट, थंड हवेचं ठिकाण चिखलदरा, इकडं थंड हवेचं ठिकाण तोरणमाळ, पठार तोरणमाळ, इकडचा पठार गाविलगड किंवा टेकड्या, थंड हवेचं ठिकाण चिखलदरा, उंच शिखर वैराट, इकडं उंच शिखर अस्तंबा, थंड हवेचं ठिकाण तोरणमाळ, पठार कोणता? तोरणमाळ. त्याच्यानंतर परत आपण आला या सातपुडा पर्वत रांगेमध्ये पंचमढी नावाचं एक थंड हवेचं ठिकाण आहे जे मध्य प्रदेशमध्ये आहे. आणि याच सातपुडा पर्वत रांगेतलं भारतातलं सर्वोच्च ठिकाणावरती असणारं शिखर म्हणजे ते कोण आहे? धुपगड आहे. आणि या धुपगडची उंची किती आहे? 1350 मीटर आहे. राज्य कोणतं आहे? मध्य प्रदेश आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या ईशान्येला हे दरेकेसा टेकड्या आहेत. या दरेकेसा टेकड्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? गोंदिया. दिशा ईशान्य, दिशा ईशान्य, जिल्हा गोंदिया, टेकड्या दरेकेसा टेकड्या. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या पूर्वेला गडचिरोली, महाराष्ट्राच्या पूर्वेला गडचिरोली, दिशा पूर्व, जिल्हा गडचिरोली, यामध्ये चिरोली टेकड्या, सुरजागड, भामरागड हे तिघही जण गडचिरोलीमध्ये. दिशा कोणती आहे? पूर्व आहे. जिल्हा कोणता? गडचिरोली. कोण आहे? चिरोली टेकड्या, सुरजागड आणि त्याच्यानंतर भामरागड. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो परत आपण याच गडचिरोलीच्या शेवटच्या टोकावरती आलात. इंद्रावती नदी आहे जी ओडिशामध्ये कालीहंडामध्ये उगम पावते, छत्तीसगडमध्ये येते, महाराष्ट्रात गडचिरोलीमध्ये येते आणि सोमनूर या ठिकाणी ती गोदावरीला भेटते. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या दक्षिणेला कोल्हापूरमध्ये चिकोडी डोंगर रांग आहे. कोण आहे? चिकोडी डोंगर रांग आहे. ही चिकोडी डोंगर रांग महाराष्ट्राच्या दक्षिणेला आहे. जिल्हा कोल्हापूर आहे. डोंगर कोणता? चिकोडी. दिशा दक्षिण, जिल्हा कोल्हापूर. याच कोल्हापूरमध्ये हिरण्यकेशी नावाची नदी आहे जी महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या बाउंड्रीवरून वाहते. जिल्हा कोणता? कोल्हापूर. आणि परत विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या दक्षिणेला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तेरेखोलची नदी आहे आणि तेरेखोलची खाडी आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमा आणि राजकीय सीमा अत्यंत सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला विथ चित्राच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला RATHOD MPSC online प्लॅटफॉर्मचं तुम्हाला युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि ज्यांना कोणाला भूगोलचा कोर्स परचेस करायचा आहे त्यांनी नक्कीच अकॅडमीचा दिलेला हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे, टेलिग्राम चॅनल आहे, युट्यूब चॅनल आहे, तुम्ही संपर्क करा. नक्कीच तुम्हाला पुढचे व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद.